पॉलिटेक्निक पण चालू आणि डिग्री पण चालू. हे मी अनेक शिष्टमंडळांना, विधिमंडळामध्ये, पेपरला सांगून सुद्धा लोकांच्या मनात का भीती आहे की पॉलिटेक्निक बंद होणार आणि आता आपलं इथलं ज्या पॉलिटेक्निकशी आपण अटॅच आहोत ते आता चालणार नाही, हे एक कळत नाही. आणि दुसरी एक मला शक्यता अशी वाटते की इंजिनिअरिंग कॉलेजच्या भरमसाठ सीट्स रिकाम्या राहतात आणि त्यामुळे ज्यांच्या जागा रिकाम्या राहतात ते परीक्षा आली की हवा पसरवायला सुरुवात करतात, पॉलिटेक्निक बंद होणार, पॉलिटेक्निक आता घ्याल ऍडमिशन तर पुढच्या वेळी बंद पडलं तर भानगड होईल, त्याच्या 11वी 12वीला जा, डिग्रीला या. हा रूट दाखवण्यासाठी काही अशा अफवा पसरतात असं काही जण म्हणतात, मला माहित नाही. आणि त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, राज्यातलं एकही इंजिनिअरिंग डिग्री कॉलेज बंद होणार नाही, एकही पॉलिटेक्निक बंद होणार नाही. झालंच तर चांगली वाढतील, कारण make in India make in महाराष्ट्राचा आपला नारा आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने फीडिंग सेंटर्स ही पॉलिटेक्निक आणि डिग्री कॉलेजेस असणार आहेत. आलं पाहिजे ना. त्यामुळे मेटलर्जीचे अधिकाधिक, केवळ not only metallurgy, पण मला असं वाटतं की ज्या वेगवेगळ्या ब्रांचेस पुढच्या 10
लिहितो लिहितो लिहितो, पण त्याचा ऍक्च्युअली आमचा उपयोगच काही नाही होत. तर ऍक्च्युअली माझं म्हणणं आहे, ते बंदच करून टाकायला पाहिजे ते नका.
नाव सांगत नाही, नको ना,
चार चार पानं लिहिले तर त्याला आउट ऑफ मार्क्स भेटतात, तर याच्याबद्दल काय सांगसाल?
नाही हे काही काय खरं नाही, म्हणजे माझा याच्यावर विश्वास नाही. आपल्याला काय आपले पेपर चेक करणारे काय असे इतके हे वाटत की बस आता भरपूर लिहिलं तर या मार्क, पण एखादा इन्सिडेंट असा झाला असेल तर मला असं वाटतं की त्या इन्सिडेंटच्या बाबतीत नीट चौकशी केली पाहिजे.
त्यांनी या ठिकाणी.